माननीय राज्यपाल तथा कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलपती माननीय श्री सी पी राधाकृष्णन यांचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या परिसरामध्ये आगमन झालेले आहे. थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी कॉलेजच्या प्रशासकीय इमारतीपासून मिरवणुकीची सुरुवात होत आहे.
आज कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचा प्रथम दीक्षांत समारंभ आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि आपणा सर्वांच्या साक्षीने काही वेळामध्ये या ठिकाणी सुरू होत आहे. मान्यवरांची मिरवणूक या सभागृहामध्ये दाखल झाल्यानंतर त्या मिरवणुकीला मानवंदना देण्यासाठी आपण सर्वजण उभे राहणार आहोत आणि मिरवणुकीने हे मान्यवर ज्यावेळी व्यासपीठावर येतील, स्थानापन्न होतील, त्यावेळी आपणही आपापल्या जागी स्थानापन्न व्हायचं आहे.